Tarun भारतच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना मी विनंती करेल, खूप आवडता वर्तमानपत्र आणि आवडता चॅनल आहे, परिवारातलं आहे, जवळचं आहे. मराठी सिनेमानी कोणाकडनं का काही शिकावं? आपण सिनेमा इंडस्ट्री सुरू केली आहे या देशात, त्यामुळं ऑलरेडी कॉन्टेंट आणि या सगळ्यात आपण खूपच स्ट्रॉंग आहे. ही खरं तर माझ्यापेक्षा खूप सुंदर अभिनेत्री आहे. म्हणजे मी तिच्याकडून अभिनयाचं शिकतो आणि हे मला सांगताना अजिबात लाज वाटत नाही. खूप सुंदर अभिनेत्री आहे. इनर फोकस, आउटर फोकसवर कसं काम करायचं हे स्नेहलकडनं शिकावं. म्हणून कदाचित तिने ज्या ज्या सिनेमात काम केलंय तिला ऍक्टिंगचं अवॉर्ड आहे.
हो.
तो म्हटलं नाही, मी पुण्यात जन्मलोय सर, मराठी माणूस आहे, मला महाराष्ट्रातलाच विलन पाहिजे माझ्या सिनेमाला, आणि त्यांनी मला दिला आणि खूप मजा आली.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. Aho Vikramaarka हा मराठी आणि तेलुगू चित्रपट आपल्या भेटीला येतो आणि याच निमित्ताने दिग्दर्शक आणि अभिनेते Pravin Tarde साऊथमध्ये तर त्यांनी एंट्री घेतलीच आहे, पण ते खलनायकाच्या भूमिकेत दिसणार आहे. याच निमित्ताने त्यांच्याशी गप्पा मारूयात. सर, मराठी तर दबदबा आहेच, म्हणजे त्यात मी काही नव्याने सांगायची गरजच नाही, पण साऊथमध्ये एक तर खलनायक म्हणून जनरली असं असतं की नायक म्हणून लोक जातात साऊथमध्ये, तुम्ही खलनायक म्हणून जाताय, काय सांगाल, अनुभव कसा होता आणि पहिली भेट मुळात देव गिल यांच्याशी काय होती?
खूप फॅन्टॅस्टिक अनुभव साऊथमध्ये काम करताना. आणि देव गिल खूपच रॉयल माणूस आहे. काय क्रेज आहे माहिती आहे का त्या देव गिलची साऊथमध्ये. आणि त्याचं त्याच्या लाईफमधलं, तो ॲज अ प्रोड्युसर पण आहे ना, सगळ्यात मोठं प्रोजेक्ट 40-50 कोटीचा सिनेमा आहे. आणि त्याला वाटलं की त्या सिनेमाला मुख्य खलनायकाच्या भूमिकेत मी असावं. खरं तर साऊथमधले मोठमोठे ॲक्टर तयार होते या रोलसाठी. खूप जणांचे फोनाफोनी मोठमोठ्या डिरेक्टरकडे येत होते, पण अशा ह्याच्यात तो म्हटलं नाही, मी पुण्यात जन्मलोय सर, मराठी माणूस आहे, मला महाराष्ट्रातलाच विलन पाहिजे माझ्या सिनेमाला, आणि त्यांनी मला दिला आणि खूप मजा आली.
बरं, मगाशी मी ऐकलं तुम्ही बोलताना की राजामौली सरांकडे हट्ट केलेला देव गिल सरांनी की मला प्रवीण तरडेच हवे, तर त्याबद्दल काय सांगाल? आणि दिग्दर्शक या नात्याने म्हणू आपण की राजामौली सर हे म्हणजे ते इथे आहेत, तर तिथे गेल्यानंतर त्यांच्याकडून त्यांच्याशी भेट झाली का आणि त्यांच्याकडून काय शिकता काय आलं?
राजामौली सर हे गुरुस्थानी आहेत. म्हणजे नाही का, जसं एकलव्याला काय द्रोणाचार्य कधी भेटले नव्हते आणि शिक्षा दिली नव्हती, पण माझे द्रोणाचार्य आहेत ते. आणि त्यांनी इतकं, म्हणजे मी त्यांच्या सिनेमांमधून शिकलोय, त्यांचे सिनेमे पाहून पाहून भव्यता काय असती ती शिकलोय, परंपरा, आपला धर्म, आपले देवदेवता, आपला संस्कार, आपली माती कशी दाखवायची हे त्यांच्याकडनं शिकायचं आणि ते काहीतरी अनुकरण करण्याचा प्रयत्न करू भविष्यात.
तुम्ही सगळ्यात आधी स्वतःला जेव्हा त्या खलनायकाच्या तुमच्या संपूर्ण गेटअपमध्ये पाहिलं तेव्हा what was your first reaction आणि स्नेहल मॅमची काय रिॲक्शन होती?
<laughs> मी माझी प्रत्येक गोष्ट म्हणजे कॅरेक्टर येईल ते मी स्नेहलला पहिल्यांदा सांगतो आणि स्नेहल खुश होती, तिला खूप आवडलं. आणि ती खरं तर माझ्यापेक्षा खूप सुंदर अभिनेत्री आहे. म्हणजे मी तिच्याकडून अभिनयाचं शिकतो आणि हे मला सांगताना अजिबात लाज वाटत नाही. खूप सुंदर अभिनेत्री आहे. इनर फोकस आउटर फोकसवर कसं काम करायचं हे स्नेहलकडनं शिकावं. म्हणून कदाचित तिने ज्या ज्या सिनेमात काम केलंय तिला ऍक्टिंगचं अवॉर्ड आहे.
हो हो.
त्यामुळं स्नेहल ला सांगितल्यानंतर ती इतकी खुश झाली आणि म्हटली, प्रवीण काही कर, या लुकसाठी हा सिनेमा तू करच.
बरं, मला एक जाता जाता एक प्रश्न विचारायचे होते. एक तर की साऊथ इंडस्ट्रीमधून जेव्हा आता तुम्ही काम केलं तर तिथून मराठीने आपण काय शिकावं किंवा आपण एक काय घेतलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं दिग्दर्शक म्हणून आणि अभिनेता म्हणूनही? कारण आपलं मराठी चित्रपटसृष्टी समृद्ध आहेच, आपल्याला इतिहास आहे पण.
नाही नाही, मराठी सिनेमानी कोणाकडनं का काही शिकावं? आपण सिनेमा इंडस्ट्री सुरू केली आहे या देशात, त्यामुळं ऑलरेडी कॉन्टेंट आणि या सगळ्यात आपण खूपच स्ट्रॉंग आहे. भारतातल्या इतर राज्यांपेक्षा मराठी सिनेमा हा खूप समृद्ध आणि प्रगल्भ आहे. हा, जर मराठी सिनेमानी ना थोडंसं बजेटकडे जर आपण गेलो तर आपण आता सध्या कॉम्पिटिशनमध्ये टिकू. आणि मराठी माणसाने, आणि मराठी माणूस कसं आहे, काहीही दाखवलं तरी तो बघणार नाहीये. मराठी माणसाला निवडक लागतं. म्हणजे तुम्ही काहीही दाखवलं आणि श्रद्धा म्हणून आपण बघूच असा मराठी माणूस नाहीये. त्याला पटलं, आवडलं तरच मराठी माणूस सिनेमा पाहतो, नाहीतर तो पाहत नाही. त्यामुळं मराठी सिनेमाने साऊथ इंडस्ट्रीकडनं काही शिकावं अशी गोष्ट नाही, पण मराठी प्रेक्षकांनी, मराठी निर्मात्यांनी साऊथ इंडस्ट्रीकडनं भव्यता आणि आपला सिनेमा पाहण्याची वृत्ती शिकावी.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न की स्नेहल मॅम पण आता दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण करतायत, तर मला फक्त एवढं विचारायचं होतं की त्या दिग्दर्शिका असतील आणि तुम्ही अभिनेता असेल असं आम्हाला भविष्यात कधी दिसेल का?
नाही, ते आता ते <laughs> स्नेहलच्या दिग्दर्शनाखाली मला ऍक्टिंग करायला खूप आवडेल. आणि खरं तर स्नेहल आता थोडंसं एका सिनेमावर काम करतीये सध्या, लिखाण थोडासा स्पिरिच्युअल आणि भारतीय संस्कृती, वेद परंपरा यावर तिच्या डोक्यात काहीतरी आहे. त्यामुळं मला घेईल का नाही माहीत नाही ती, पण तिने घेतलं तर मला खूप आवडेल. कारण खूप हो, खूप बारकावे आणि डिटेलिंग खूप तिचे चांगले असतात.
आणि आम्हालाही आवडेल त्यांच्या दिग्दर्शनाने तुम्हाला पाहायला.
म्हणून मी तुला म्हटलं ना की अभिनयाच्या बाबतीत मी स्नेहलकडनं शिकतो. ती खूपच अभ्यासू आणि खूपच ब्रिलियंट, म्हणजे तिचा व्यासंग आणि बैठक ही खूप आहे.
सर, खूप छान वाटलं आणि खरंच एक नवीन खलनायक आम्हाला पाहायला मिळणार आहे तुमच्या रूपामध्ये, कारण आजपर्यंत वेगवेगळी रूपं पाहिली तुमची, हे रूप देखील पाहायला मिळणार आहे. तर या चित्रपटासाठी खूप शुभेच्छा आणि खरंच तुम्हाला अजून साऊथचे मूवीज मिळू देत आणि ते त्यांचं पण मराठीमध्ये पण आपलं काहीतरी येऊ देत, यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much तुम्ही वेळ दिला त्यासाठी.
Thank you, thank you. Tarun भारतच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना मी विनंती करेल, खूप आवडता वर्तमानपत्र आणि आवडता चॅनल आहे, परिवारातलं आहे, जवळचं आहे. तर तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती की 30 ऑगस्टला Aho Vikramaarka नावाचा सिनेमा येतोय, तो नक्की जाऊन बघा थिएटरमध्ये.
नक्कीच सर, म्हटल्याप्रमाणे 30 ऑगस्टला Aho Vikramaarka हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा आणि कसा वाटल्याच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत आणि सरांपर्यंत देखील पोहोचवा. भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.